कार्यकर्ते उपोषणाला बसले होते आणि या ठिकाणी भुजबळांनी भेट दिली. यावेळी भुजबळांनी बोलताना शायरी म्हणली की दुश्मन के लिए दुश्मन है हम, दिलबर के लिए दिलदार है हम आणि गंज लगी तलवार को धार लगानी होगी, कुछ लोग अपनी औकात भूल गए हैं. तुम्हाला उद्देशून त्यांनी बोलले तसं.
त्याला काय माहिती माय ऐकवा तरी त्याला आता कळाले असं पण नसेल ध्यानात राहील त्याच्या.
दिलबर के लिए दिलदार है, दुश्मन के लिए तलवार है.
अरे कोणत्या दिलबाराच्या साठी राहिला? ज्यांनी तुला कणगुळील धरून मोठं केलं त्याला अटक केलं तो. कोणाला दिलबर राहिला तू? हिंदी शिकवते दिलबर आहे काय? दिलबर आहे रे तू? सगळा गडबड करायचे ना तू इथून ते दोन गोंधळे आहे. हा माळा आणि ते लटकायला पाहिजे तुझ्या गळ्यात आणि ते द्यायला पाहिजे. बुका लावून तुला असं जा सोडून ते एक असं खांद्यावर तो आहे सगळा गडबडायचे आणि सगळ्या दुनियाचं ज्यांनी तुला मोठं केलं त्याला त्यांना घातलं, त्यांना देशात हिंदू हृदय सम्राट पदवी दिलेली. मला राजकारणात नाही की देणं घेणं, पण मोठं करणाराचा उपकार ठेवला नाही तो. आणि ज्याने तुझ्यासाठी हे 16% आरक्षण दिलं, हे कुटाने केले, आमचं वाटोळं केलं, त्यांचा पक्ष मोडून तो आता इकडं आला. इकडं आला, त्याला इकडे येऊन त्या भाजपच्याच मागं लागला, देवेंद्र फडणवीसच्याच सांगायला लागला, अमकच बदलणारे 400 पारच झालं.